नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शेवग्यामध्ये कोणकोणती आंतरपिके जुलै महिन्यात येतात आणि त्याचे शेवग्याला काय काय फायदे आहेत ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे पहा, शेवग्याच्या खाली आळू, याला हिंदीमध्ये आरवीसुद्धा म्हणतात. आपण हे शेवग्याच्या खाली आंतरपीक म्हणून घेऊ शकतो. त्यानंतर ही काळी हळद, ही सुद्धा शेवग्याच्या खाली आपण घेऊ शकतो. ही पण उत्तम प्रकारे चांगली उगवते. हे पहा, या सावलीमध्ये अशा प्रकारे शेवग्याखाली सुरण पण आपण लावू शकतो आंतरपीक म्हणून. हे शेवग्याचे जास्त झालेले पाणी खेचायचं काम करतं, त्यामुळे आपलं शेवग्याचं झाड एकदम हिरवगार राहतं, पिवळं पडत नाही. हे पहा सुरण, हे खूप छान पीक आहे शेवग्यामध्ये आंतरपीक म्हणून. शेवग्याच्या खाली ह्या साठ चाळीसच्या उन्हामध्ये खूप छान प्रकारे येतं सुरण. दोन्ही शेवग्यामध्ये आपण पपईसुद्धा घेऊ शकतो आंतरपीक म्हणून. हळद घेऊ शकतो शेवग्याच्या खाली आंतरपीक म्हणून जुलै महिन्यात. हे पहा आळू शेवग्याच्या खाली. एवढा जुलै महिना आहे तरीसुद्धा भरपूर शेंगा लागल्या आहेत नैसर्गिक शेतात. आणि खाली जे पडलाय हा पालापाचोळा किंवा फुलं, हे आपल्या बागेत नायट्रोजनचं काम करतात. हे पपई आंतरपीक शेवग्यामध्ये, इथे सगळी पपई आहे आंतरपीक म्हणून. हे खूप जुनं झाड आहे बघा पपईचं. हे पण आंतरपीक म्हणून लावलं आहे आपण शेवग्यामध्ये. ते सुरण, त्यामध्ये शेवग्यामध्ये आंतरपीक म्हणून आपण आंबा पण लावला आहे केशर.
दोन्ही शेवग्यामध्ये मिरची लावली आहे. आणि हे बघा आलं, हे सुद्धा उत्तम प्रकारे येतं शेवग्याच्या खाली. हे बघा वरती शेंगा भरपूर लगाडल्यात आणि त्याच्या खाली हे आलं. हे दिसतंय, ही पिवळी हळद आणि दोन्ही शेवग्यामध्ये हा पायरी आंबा, ही पिवळी हळद. शेवग्याच्या खाली बुंद्याखाली. आणि हे दिसतंय ह्या शेवग्याखाली आपण रताळं लावलं आहे. सजीव मल्चिंगचं सुद्धा काम करत आहे आणि शेवग्याच्या खाली हे आंतरपीक म्हणून सुद्धा खूप छान आहे. हे शेवग्याच्या बागेमध्ये कोहळं लागले बघा. अशा पद्धतीने आपण विविध कंदवर्गीय हळद, सुरण किंवा फळझाडां आंतरपीक म्हणून शेवग्याच्या बागेत आपण घेऊ शकतो. आणि हे उत्तम प्रकारे येतात बघा. याला पाणीसुद्धा कमी लागतं, माती शुद्धीकरणाचं काम करतं परत कंदवर्गीय पिकं सगळी आपल्या बागेत. इथं बघा आलंसुद्धा आहे आणि हळद दोन्हीचं कॉम्बिनेशन, दोन्ही किती मस्त आल्यात. आणि शेवगासुद्धा हिरवागार आहे बघा, शेंगा शेंगा जुलै महिन्यात. ही सगळी आंबे हळद शेवग्याच्या बागेमध्ये आणि ही सगळी शेवग्याच्या खाली काळी हळद. हे पहा शेवग्याच्या खाली हळद, ही पपई. आपण शेवग्याच्या बागेमध्ये जास्तीत जास्त सुरण, आलं आणि हळद लावली आहे. हे पहा सुरण, दोन्ही शेवग्याच्या मध्ये सफरचंद.
आंतरपीक म्हणून सफरचंदसुद्धा लागले आहेत. आणि साईडने फेन्सिंग म्हणून आपण सीताफळ लावलं आहे शेवग्यालाच. आता जून जुलैमध्ये शेवग्याची छाटणी आता करावी लागणार आहे. आपण शेवग्यामध्ये कोणकोणती आंतरपिके घेतली आहेत ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. त्यामध्ये सुरण, आळू, हळद आणि आलं हे मस्तपैकी जुलै महिन्यात शेवग्याच्या बागेत आपण आंतरपिकं घेऊ शकतो.